आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर स्वागत आहे. आपण आलेलो आहोत आज पेनूर या ठिकाणी. आपण बघतोय हाच तो रस्ता. अगदी शा लहान शाळेतली मुलं असतील, या भागातील काही शेतकरी असतील, कारण या भागात ऊसाचं क्षेत्र खूप आहे आणि त्याच रस्त्यावरून ऊसाची वाहनं देखील जातात. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघ बघू शकतो की हीच कित रस्त्याची जी काय बिकट अवस्था आहे, परंतु यालाच पर्याय म्हणून पेनूर गावचे युवा नेतृत्व रामदासभाई चौरे यांच्या माध्यमातून तसेच तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्या प्रयत्नातून या रस्त्याचं देखील काम आपण बघू शकता. खडीकरणाचं काम चालू आहे.
काय भानगड आहे?
यशवंत तात्या माने.
पूर्ण सांगा तुमचं नाव.
धनाजी भीमराव कारंडे.
हं.
यशवंत तात्या माने.
कुठल्या वस्तीकडे जाणार रस्ता आहे?
कुठल्या वस्ती रस्ता आहे हा?
हे कारंडे वस्तीकडे.
बरोबर. किती अंतर रस्त्याचं काय?
म्हणजे
हा, एक किलोमीटर आहे.
हायवेपासून कारंडे वस्ती का?
हां, हायवेपासून कारंडे.
हा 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 चालू
एक किलोमीटर रस्ता झाला आहे पूर्ण.
नाही, अजून चालू आहे.
आहे आता, हे पण चालू आहे काम.
काय काम चालू आहे सध्या इथे?
इथं मुरुम भरणे निकाल चालू आहे.
मुरुम भरायचं.
किती वर्षातून रस्त्याचं काम चालू झालं?
हा, हे पंधरा सोळा वर्ष झाली.
पहिल्यांदाच होतोय का रस्ता?
हा, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
बरोबर. काय अवस्था होती?
काय अवस्था होती पहिले?
पहिले म्हणजे काय म्हणजे ह्याची कोणी दखल घेतली नव्हती.
काय नाही, लय हाल बेकार होती काय.
बर.
आता म्हणजे कोणी तर ठीक आहे आपल्या ह्याच फंड म्हणजे आमच्या ह्याच्यात.
मग कोणी घेतली दखल आता? नाही, तुम्ही अगोदर कोणाकडे गेला हे मांड?
रामदास भाऊ.
असं बऱ्याच जण गेलो पण कोणी काही दखल घेतली नाही त्याची.
बर. हं.
त्यांच्याकडे गेल्यानंतर करून दिलं ह्याने आज ही परिस्थिती.
रामदास रामदासभाईकडे गेला, मग त्यांनी पुन्हा तात्याकडे प्रश्न मांडला.
हा, रामदास भाऊ. हा हा हा.
आणि किती लोक असते तुमच्या खाली?
तिथं तरी चाळीस पन्नास लोक आहेत.
बर.
हो,
म्हणजे कुटुंब आहे ती का?
हा नाही, कुटुंब
कुटुंबच आहे. हा हा
बर. आणि मग इथून जे तुम्ही वर वाहतूक करताय ते व्यवसाय का?
हा.
दूध व्यवसाय का काय?
व्य- दूध
हा, दूध व्यवसाय दूध व्यवसाय
दूध आहे,
व्यवसाय आहे.
ते
भाजीपाला इकडे तिकडे
हा.
चालतच जायचं.
सगळं.
बर.
अक्षरशः अशी परिस्थिती आली की डॉक्टरला सुद्धा ट्रॅक्टरवर बसवून आणावं लागत होतं आणि सोडावं लागत होतं.
बर.
शाळे लेकरं बी ट्रॅक्टरमध्ये घालून न्यायची.
हा, दुधाची केंड बांधायची, गाडी ट्रॅक्टर माग घेऊन जायचं.
आता तुम्ही सांगताय पंधरा पण
गाडीची मरगाड काढायची न्यायचं बरं <laughs> तसंच.
हा
पंधरा वर्षातून रस्ता झाला म्हणताय तुम्ही पहिल्यांदा.
हा, हो.
काय सांगाल आमदाराच्या कामावर काय?
एक नंबर काम आहे त्यांचं, सगळ्यात एक नंबर काम.
हम्म? आता परत उभा राहिले निवडणुकीला तर काय?
त्यांनाच मतदान आहे, यशवंत त्यांना.
कोणाला?
त्याच्या अगोदर बाहेर रामदास भाई चोर यांच्याकडे गेलो.
बर.
मग ह्यांना सांगितलं बाबा आमचा असा असा रस्ता आहे.
हं.
मग त्याने म्हणले तुम्ही पोपट मालकाकडे जावा, त्यांना हे करा. मग पोपट मालकाने यशवंत तात्या व राजन पाटील यांना सांगितलं.
बर. हं.
मग ह्याने सांगून ते म्हणले बघून येऊया अगोदर रस्ता. मग रामदास भाई ते आले, रस्ता बघितला त्याने. अत्यंत इतकी बिकट अवस्था होती की असे कपडे काढून सुद्धा रस्त्याने चालत आम्हाला जायला लागायचं.
बर.
हा, मग इथनं टमाटे द्राक्षे काय असेल
अजून आहेत बोल.
हं.
ट्रॅक्टर असं फोर आपलं डम्पिंग ट्रॅक्टर हे करून आम्ही इथनं जायचं रस्त्याने घेऊन येतो.
बर.
मग ती रस्त्याची अवस्था बघितली. मग रामदास भाई म्हणजे आपण तुम्हाला तात्याला बोलतो, तात्याने हे करून तात्याने एक दोन दिवसात तर मला वाटतं रस्ता आम्हाला दिला करून त्याने.
भेटून आल्यानंतर किती दिवस प्रश्न मार्ग लागला?
दोन दोन दिवसातच दिला त्याने लगेचच.
दोनच दिवसात, दोनच दिवसात.
म्हणजे ट्रॅक्टर तुम्हाला हे करून घेऊन जा, जेसीबी टिपर लगेच. मी गेलोच नव्हतो तात्यांकडे, कारण आता विषय काय होता, चालतंय चालू द्या, स्थानिक लेवलला होतंय हो द्या.
स्थानिक राजकारण चालू होतं ना, ते स्थानिक राजकारणाविषयी.
बर.
मग आता हे परत आता आमदार ह्याच्यातनं म्हणजे पहिल्यांदाच तात्याने सगळ्यांची रस्त्याची कामं तात्यानेच केली. पहिल्यांदा रस्त्याची चालू
हम्म. म्हणजे कामाचा माणूस म्हणून कसं वाटतं तात्यांकडे कसं वाटतं?
तात्याने भरपूर कामं केली पेनूरमध्ये.
हं.
आता लोक म्हणतात काय तात्यानं असं केलं तसं केलं, काय नाही, पण तात्यासारखा आमदार परत नाहीच.
बर.
आणि आता चालवलं म्हणजे तात्या सगळ्यात जास्त मताने तात्याचा आमदार म्हणून निवडून येणार आहेत.
तुमचं?
पांडुरंग तिरुपती कारंडे.
बरं बरं. किती वर्षापासून रस्ता अडचणीत होता हे?
आज मी बारका बा असतो तेव्हापासून नाही.
बर.
मी माझं कुणाला बी विचारा, माझं रोज हे- या रस्त्याने चार वेळा.
दररोज सकाळी एक असतात
चार हेलपड कशाला चार हेलपड जाता?
हा रोज रान आपलं ही
रानात, दररोज जाऊन येऊ.
बर.
हम्म, शेर राखायची ती
राहायला काय होतं का?
नाही बस
इथं आहे खाली.
दोन मळा आहेत,
खाली बसलो.
हम्म, दोन माळ.
मग जायचो पहिलं जायचो रस्त्याने, पाऊस पडल्यावर जायचं जाते तो.
कुठलं एवढं पा या गोसाई पाय.
गोडे एवढं खड्डे.
हा.
हम्म.
आणि हे आता कसं चालू आहे काम हे?
आता काय बोलायचं काम नाही. पोरं ते आमची पोरं आता शिकली की मी अडाणी माणूस, त्यांच्यामुळे का नाही की जाऊन कुणाला भेटायची भेटून.
हा. बर. हा.
मी काय अडाणी माणूस, मला अंगठा काही
ते असं आहे. पण रस्त्याचं काम कसं वाटतं? पहिला रस्ता ना आताचा रस्ता हे
आता काय याला कोण नाव ठेवील का असल्या रस्त्याला?
हा.
हम्म.
बरं झालं माझ्या एकंदरीत.
होय होय, चांगलं.
नाव सांगा आपला.
नवनाथ अर्जुन कारंडे,
कुठला हो राहायला?
पेनूर पेनूर कारंडे वस्ती.
बर, किती वर्षापासून रस्त्याची अवस्था अशी होती?
साठ वर्ष झाला असेल आमच्या व आजोबापासून ते वडील वडील तर आमच्या आता पन्नास साठ वय चालू आहे वडिलांचे, तोपर्यंत ही रस्ता काय झालेला नाही.
पिढी गेल्या, दोन पिढ्या गेल्या.
कुणामुळे रस्ता झाला नाही असं वाटतंय तुम्हाला?
रामदास भाई चौरे,
नाही नाही रस्ता झाला झाला कोणामुळं?
आजपर्यंत का नाही झाला रस्ता?
रामदास भाई चौरेमुळे झाला ना.
आणि आजपर्यंत का झालं नाही मग हा?
झाला नाही म्हणजे स्थानिक लेवलनं होईल होईल अशी अपेक्षा होती ना.
का झाला नाही रस्ता?
हम्म.
ग्रामपंचायत सदस्य असू द्या, सरपंच असू द्या, ह्यांच्याकडे जाणं येणं. आम्ही आता दोनदा राजू खरे साहेबांकडे गेलो, त्यांना निवेदन दिलं, ते
हम्म. बर.
मग काय म्हणले खरे?
करू होय म्हणले, करतो म्हणले. पंधरा वीस दिवस झाला, आम्ही एक महिना मानाई बापूंच्या शाळेवर दोनदा आम्ही त्यांची भेट घेतली,
गावातल्या गटतट असल्यामुळे ते म्हणले देशमुखाची माणसं आहे ते.
बर.
निवेदन दिलं त्यांना आम्ही. ते त्या त्यावेळेस बी काय झालं नाही. रामदास भाई चौरेंना आम्ही मी मेसेज टाकला होता स्वतः त्यांना, त्यांनी लगेच रिप्लाय दिला, किती फुट आहे का आहे आमच्या मळ्यातली वगैरे, हे आम्ही मी वर राहतो, ही खाली राहते काय.
हम्म. हम्म. बर.
हे रामदास भाईकडे गेले, रामदास भाई लगेच येसच म्हणले.
हम्म. किती किलोमीटर साधारण रस्ता लांबी?
अर्धा पाऊन किलोमीटर किलो किंवा एक किलोमीटर असेल.
म्हणजे खरे साहेबांबद्दल सांग सांगितलं की मागं त्याला रस्ता आहे, मागं त्याला पाणी आहे.
हा आमचा झालाच नाही म्हणून सांगतो ना आम्ही.
लबाड बोलते,
आम्ही मागितलाच ना त्यांना रस्ता, पैसे टाक तर आम्ही त्यांच्याकडेच गेलतो, कामाचा माणूस आहे म्हणून म्हणले आम्हाला ते, आम्ही गेलो त्यांच्याकडे.
बर.
मग काय झालं?
झालाच नाही तर मग तर रामदास भाईने केला ना रस्ता.
काय नाही, एक मोरमाचा खाडा दिला नाही. काय झालं म्हणून काय झालं?
लबाड बोलते.
केला का नाही? आम्ही ज्यांना आमचं काम केलं आम्ही त्यांचंच नाव घेणार ना.
राजू खरे बी करायला गावात रस्ते.
आता आमचा केला नाही म्हणून आम्ही त्यांना सांगतोय हो.
आज चार वेळ जाऊन आलो आम्ही सगळे दहा पंधरा जण चार वेळ जाऊन आलो त्यांच्याकडे.
त्यांचा केला असता तर मग आम्ही रामदासबाईकडे गेलो असतो का, किंवा यशवंत तात्याकडे गेलो असतो का आम्ही? हा, त्यांचं नाव घेतलंच नसतं ना आम्ही.
केलं नाही
आम- बालराजेंचं, आमदार साहेबांचं किंवा रामदासभाईचं किंवा यशवंत तात्यांचं नाव घेतलं, आम्हाला यांची गरज काय की नाव घ्यायची?
त्यांनी फक्त दाखवायची कामं केली.
सर, किती टिपर बसले असले रस्त्याला?
आता आत्ता तर सुरुवात झाली कालच्यापासून,
कमी कमी सत्तर ते शंभर टिपर लागतील.
किती मागणी केल्यानंतर किती दिवसात मिळाला रस्ता?
आठ ते दहा दिवसाच्या आसपास जवळपास झाला असेल.
दोन चार दिवसातच आला.
दोन चार दिवसात.
दोन त्यांनी सांगितले मग.
पोरगी गेली की आला.
नाही नाही, दुसऱ्या दिवशीच केला.
त्यांनी सांगितले मग ते.
खाल्ल्या मळ्यात जे केलं परत.
नाव सांग.
यश कारंडे, यश मारुती
यश महावीर.
मोठ्यानं सांगितलं का?
मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल.
यश मारुती कारंडे.
बरं. किती वेळ शाळेला?
आठ नववी.
कुठे आहे शाळा?
मंगळवारी.
बरं, कसं जात होतं शाळेला पाऊस पडल्यावर इकडे?
जात नाही.
का?
पाऊस पडला.
काय होत होतं पाऊस पडल्यावर?
चिखल होता, गणेश खाना होता.
बरं, मग शाळा बुडायची.
हां.
बरं, मग आता तुझ्या रस्त्याचं काम चालू आहे आता इथं. पाऊस पडल्यावर आता जायला तुझी कसं जातो?
हां, जात.
सायकल जातो, चालत, गाडी?
सायकल.
बरोबर. चिखला सायकल जात नव्हती म्हणायची.
हां.
आता आता शाळा बुडवलं तुझी मग?
जात. नाही.
काय नाव आहे तुझं?
प्रणव महादेव कारंडे.
बरोबर. कितवीला शाळेला?
सातवीला.
शाळेचं नाव?
मगरवाडी.
मगरवाडी.
बरोबर. तुझ्या घराकडे जाणार रस्ता आहे हे.
हां.
पाऊस पडल्यावर कसा होत होता काय?
लय घाण व्हायचा, चालायला येत नव्हतं, पड घसरून पडायचे.
बरोबर.
लय अपघात.
बरोबर. मग आता हे रस्ता करायला चालू आहे यातला.
हां.
कुणी केला रस्ता काही?
रामदास भाई चौरे.
रामजूबाईने केला काय?
हां.
बरोबर. आता रस्त्यावर जाताना कसं वाटतंय काय?
बरं वाटतं.
बरोबर. शाळा वगैरे बुडवलं आता काय?
नाही.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.